नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे. मी ह्या गेटच्या बाहेर आहे. हे जे गेट आहे हे आज अतिशय चर्चेत आलेलं गेट आहे, कारण ह्या गेटनं आज महाराष्ट्रातल्या सगळ्या टीव्ही चॅनलचा टी आर पी मिळवलेला आहे. हे गेट साधं सुद्धा नाहीये, हे गेट आहे Baramati तल्या टेक्सटाईल पार्क कंपनीतलं. आता हे टेक्सटाईल पार्क काय आहे आणि हे गेट का चर्चेत आलंय, तर याचा सगळ्यात महत्त्वाचा जो खुलासा आहे तो मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. कारण याच गेटला आज शरदचंद्रजी पवार यांच्या पत्नी प्रतिभा काकी पवार यांना अडवण्यात आलं अशा बातम्या मीडियामध्ये आल्या. आता ह्या गेटचा आणि प्रतिभा काकींचा संबंध काय किंवा ह्या बातम्या का प्रसिद्ध झाल्या, तर हे जे टेक्सटाईल पार्क आहे याच्या अध्यक्ष आहेत त्या सुनेत्रा पवार आहेत, त्याच्यामुळं या गेटवरती त्यांना अडवलं की काय अशा बातम्या समोर आल्या. मात्र या घटनेची नेमकी सत्यता काय आहे हे दाखवणारा हा मी स्पेशल रिपोर्ट तुमच्यासाठी सादर करणार आहे. आपण नेमकं इथं काय काय घडलं, जो वॉचमॅन होता त्याच्याबरोबर काय संवाद झाला, इथले जे व्यवस्थापक आहेत त्यांनी त्या काकींना अडवलं होतं का नव्हतं, या सगळ्या गोष्टींचा खुलासा आपण ऑन रेकॉर्ड करणार आहोत. हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु तुम्हाला हा संपूर्ण पाहावं लागेल. मुळातच Baramati टेक्सटाईल पार्क कंपनीच्या गेटवरती जो आज एकंदरीत काय प्रकार झाला त्याला इथले जे व्यवस्थापक आहेत त्यांना दोषी धरण्यात आलं होतं. आपण त्यांना विचारणार आहोत. अनिल वाघ आपल्या बरोबर आहेत. सर, प्रतिभा काकींना इथं अडवण्यात आलं होतं, काय सगळं एकंदरीत प्रकरण होतं?
मुळातच हे गेट हे मालवाहतुकीचं गेट आहे. या गेटने कुठलेही कर्मचाऱ्यांची किंवा ये जाण्या जाण्याची वाहतूक केली जात नाही. त्यामुळे हे गेट वारंवार बंदच असतं आणि हे एकदम बॅक साईडला गेट असल्यामुळं या गेटवरून फक्त येणाऱ्या मोठ्या गाड्याच जात येत असतात. त्यामुळं त्यांची गाडी त्या गेटवर आली. प्रतिभा काकी एवढ्या प्रतिबंध व्यक्ती जर येत असतील तर आम्ही त्यांचं वेलकमच करणार, परंतु त्या येणार आहेत अशी आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना नव्हती. ज्या वेळेस मला कळालं की त्या येणार आहेत त्याच क्षणाला मी वॉचमॅनला सूचना दिलेल्या की त्यांना आतमध्ये सोडा, त्यांना कुठल्या कंपन्यामध्ये जायचे, कुठल्या महिलांशी संवाद साधायचे त्यांना साधू द्या.
बरं, म्हणजे प्रतिभा काकी आतमध्ये गेल्या होत्या आणि कंपनीमध्ये त्यांची कामगारांशी भेट झाली, असं पण काय झालंय का?
त्या आतमध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या कंपन्यामध्ये गेल्या, जवळजवळ तीन कंपन्यामध्ये महिलांशी त्यांनी संपर्क साधला, संवाद साधला. मी तिथल्या व्यवस्थापकांना सुद्धा सूचना दिल्या की अशा अशा प्रतिभा काकी आलेल्या आहेत, त्यांना तुम्ही त्यांच्या महिलांबरोबर संवाद साधू द्या. तसेच माझ्या ऑफिसच्या एका सहकाऱ्यांना मी फोन करून सांगितलं की त्यांच्याबरोबर तुम्ही कंटिन्यू करा. त्या दरम्यान मी एका मीटिंगसाठी वीस तारखेला जे काही आपलं विधानसभेचं मतदान होतंय यासाठी तहसीलदारांनी कामगारांना सुट्टी देण्याच्या हिशोबाने एक मीटिंग लावली होती. त्या मीटिंगसाठी बाहेर गेलेलो होतो. मला जसं जसं कळालं की त्या आलेल्या आहेत, तर एवढ्या मोठ्या प्रतिभावान व्यक्ती जर आपल्याकडे येत असतील तर आपण त्यांचं स्वागतच करणार, पण त्याची पूर्वकल्पना असणं गरजेचं आहे. आम्ही त्यांच्या स्वागताला तिथं गेटवर उभं राहतो. या अगोदर सुद्धा प्रतिभा काकी असतील किंवा रेवती ताई आमच्याकडे वेळ वेळ येऊन गेलेले आहेत, आम्ही त्यांचं स्वागतच केलेलं आहे. एवढंच काय तर मागच्या दोन तीन दिवसापूर्वीच आपले युगेंद्रदा पवार असतील, सुप्रियाताई या सुद्धा पार्कमध्ये येऊन वेगवेगळ्या कंपनीमध्ये महिलांशी संवाद साधून गेल्या. तर प्रतिभा काकींना अडवण्या एवढा मी एवढा मोठा नाही, मी एक साधा
नाही नाही ठीक आहे, ही सगळे बाजू, परंतु त्या म्हणत होत्या, कारण तो व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे त्याच्यात असं सांगतायत त्या की आम्हाला शॉपिंग वगैरे करायचं आहे, पण ते नेमकं म्हणजे काय, म्हणजे हा
हा. सांगतो. जो गेटवर वॉचमॅन होता हा परप्रांतीय होता, हिंदी भाषिक होता, त्यांना काही सूचना कळल्या नाहीत किंवा प्रतिभा काकी कोण आहेत हे त्यांना माहिती नव्हतं. त्याच व्यतिरिक्त त्या गाडीमधून ज्या उतरलेल्या एक व्यक्ती होत्या ते हिंदी बोलत होत्या, ते त्यांच्याबरोबर हिंदी बोलत होत्या आणि ते असं सांगत होत्या की आम्हाला शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये जायचंय. तो शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये जाण्यासाठीचा गेट हे वेगळं आहे, तसं त्यांनी तिथं सांगितलं. ज्या क्षणी मला कळालं की प्रतिभा काकी गेटवाले आहेत, विदिन काही क्षणात आम्ही त्यांना गेटमधनं आतनं सोडण्याचा प्रयत्न केला.
बरं, म्हणजे तुमचा दावा आहे की आपण प्रतिभा काकींना तुम्ही अडवलेलं नाही.
आज प्रतिभा काकींना अडवण्या एवढं आम्ही काही मोठे नाही आणि आम्ही अडवू शकणार नाही की पूर्वी स्वतः येऊन गेलेले आहेत.
बरोबर.
त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते होते त्यांनी त्यांना मिसगाईड केलं किंवा त्यांनी आम्हाला पूर्वकल्पना देणं गरजेचं होतं की प्रतिभा काय घेतात.
ओके ओके
मी इथलं इथलं व्यवस्थापनाचं काम करत पाहत असेल तर मला जर पूर्वकल्पना असती की प्रतिभा काय येणार तर मी त्यांच्या स्वागतासाठी काय तर त्यांना प्रत्येक कंपनीमध्ये फिरून दाखवलं असतं. मी काही कारणामुळे ऑफिशियल कामामुळे बाहेर होतो.
ओके, नाही ठीक आहे, हरकत नाही. आता आपल्याला जे अनिल वाघ यांनी सांगितलंय अशाच प्रकारे ज्यावेळेस अनिल वाघ इथं नव्हते, परंतु इथं वॉचमॅन जे होते ते हिंदी भाषिक वॉचमॅन आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. तर आपल्याबरोबर आता ते वॉचमॅन आहेत की ज्यांनी प्रतिभा पवारांची गाडी अडवलेली होती आणि नेमका काय प्रकार झाला आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर आपण आपल्याबरोबर हे गृहस्थ आहेत, बहुतेक ते हिंदी भाषिक आहेत. आपका नाम क्या है?
मेरा प्रेम बहादुर सिंह, हम नेपाल के रहने वाले हैं सर।
अच्छा अच्छा, आपकी उम्र क्या है?
उम्र मेरा चौहत्तर साल हो गया सर।
अच्छा अच्छा, तो आज जो दोपहर को यहाँ पर एक गाड़ी आई थी, उस गाड़ी को अपने गेट के अंदर नहीं छोड़ा और उसके बाद आपको मालूम है सब टीवी पर न्यूज़ वगैरह चलने लगा, वो क्या हुआ था सब?
सर अगर उसके लिए नहीं छोड़े मैंने, इसीलिए कि अब पहचान में नहीं थे कोई, बिना पहचाने हुए हम छोड़ नहीं सकते।
हाँ, अच्छा,
दूसरी बात है, अब गेट के उसमें ताला मार कर मैंने रखे, गेट खोलो बोले, मेरे को पहचान में नहीं आया, मैंने खोले नहीं।
हाँ हाँ, अच्छा, उनको आप पहचानते थे क्या?
नहीं, हम पहचानते नहीं, पहचानते तो हम छोड़ देते।
अच्छा, इस कितने कितने दिन से आप यहाँ पे नौकरी कर रहे हैं?
हाँ, पहचाने नहीं मैंने। यहाँ हम दो महीना हो गया, लेकिन यहाँ तो अभी आठ दस दिन ही हुआ।
आठ दस दिन हुआ।
हम्म, हम्म।
अच्छा, तो आप उनको पहचानते नहीं थे?
हाँ, तो वो कभी आए भी नहीं मेरा सामने, पहचानते भी नहीं थे।
हम्म हम्म अच्छा अच्छा, ठीक आहे.
हाँ ठीक है।
तर हे जे वॉचमॅन आहेत हे मुळात नेपाळचे आहेत आणि त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं ते इथं आठच दिवस झाला आलेले आहेत, त्याच्यामुळे इथले व्यक्ती कोण, प्रतिष्ठित कोण, नेते कोण याच्याबद्दल त्यांना तितकीशी कल्पना नाही आहे की जितकी असायला पाहिजे. माहीत नाही याच्यामध्ये नेमकं काय झालं होतं, पण आता आपल्याला इथले अनिल वाघ म्हणून जे व्यवस्थापक आहेत त्यांनी सांगितलं की हे गेट आणि शॉपिंग सेंटरचं गेट यामध्ये जवळपास पाचशे मीटरचं म्हणजे जवळपास अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आहे आणि ते गेट मेन रोडला आहे. तर आपण गाडीच्या माध्यमातून जाऊन नेमकं ते गेट किती लांब आहे हे पण मी तुम्हाला प्रवास करून दाखवणार आहे आणि ते शॉपिंग सेंटर जे टेक्स्टाईल पार्कचं आहे ते कोणत्या बाजूला आहे हे देखील मी तुम्हाला दाखवतोय. चला, येस. तर आपण आता हे जे गेट आहे हे ही मागची बाजू आहे या कंपनीची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बघू शकता हा आउटसाइड रोड आहे. मेन गेट जे आहे ते हे कंपनीचं पलीकडच्या बाजूला आहे आणि ते जे सांगत होते व्यवस्थापक वाघ म्हणून, तर ते म्हटले की हे मेन गेट नाहीये आणि पुढच्या बाजूला जे शॉपिंग सेंटरचं जे गेट आहे ते तिकडच्या बाजूला आहे. हा, ते दुसरे एक सांगत होते की इकडे फक्त जड वाहनं येतात. बहुतेक दोन्ही बाजूला, इकडच्या बाजूला डायनॅमिक्स कंपनी आहे, त्यांचे पण असेच ट्रक वगैरे जे आहेत ते ह्या बाजूला थांबतात. त्याच्यामुळं आता याची नेमकी सत्यता काय आहे, काय आहे ह्या सगळ्या प्रकरणाची, हे सगळं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मुद्दामच हा व्हिडिओ आपण मोठा जरी बनला तरी पण महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना ही बाब लक्षात आली पाहिजे की नेमकं इथं झालं काय होतं. प्रतिभा काकी पवार या शरद पवारांच्या पत्नी आहेत आणि त्यांचा जर अपमान होत असेल तर महाराष्ट्रामध्ये या गोष्टीची चर्चा होणार, त्याची ब्रेकिंग न्यूज होणार. हे काय हे झालेलं नाहीये. सांगायचं तात्पर्य हे आहे की परंतु त्याची वस्तुस्थिती मात्र तपासली पाहिजे. बहुतेक ज्या ज्या माध्यमांनी ही बातमी केली त्या सर्व माध्यमांनी परत दुसरी बाजू ज्यावेळेस समोर आली ती बाजू देखील दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी मात्र थोडंसं आपण याच्यातला सखोल रिपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता इकडच्या बाजूनी ज्यावेळेस वळून येतो त्यावेळेस हे जे गेट आहे, मला वाटतंय हा हे गेट आहे ते इकडचं हे शॉपिंग सेंटरचं गेट आहे, हे आपण बघू शकता. आणि हे समोर जे दिसत आहेत हे सगळे हे या शॉपिंग सेंटरचे हा हे गेट आहे जिथं शॉपिंग वगैरे केली जाते. आणि हे कॉम्प्लेक्स समोरचं तुम्ही बघू शकता, हे सगळे कॉम्प्लेक्स आहेत. आणि चारही बाजूला इकडं हे जे शॉपिंग सेंटर आहेत, हे कॉटन किंग आहे, लिनन किंग आहे, टायझर आहे, हे जे सगळे शॉपिंग सेंटर आहे हे संपूर्ण शॉपिंग सेंटर तुम्ही बघू शकता. त्यामुळं कदाचित वॉचमॅनला असं वाटलं की त्यांना इकडच्या गेटला पाठवायला पाहिजे.
हा, बंद कर. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की मी प्रवास करून आल्याच्या नंतर हे सगळं शॉपिंग सेंटर आहे. हे सगळं इकडच्या बाजूला तुम्ही बघू शकता. इथं सगळं जे आतमध्ये टेक्स्टाईल पार्कमध्ये ज्या वस्तू बनतात, जे कपडे बनतात, त्याचे विक्री आणि याचे काउंटर जे आहेत ते इथं आहेत. म्हणजे त्या गेटपासून खरोखर ते जे व्यवस्थापक म्हटले त्यांनी सांगितलं की अर्धा किलोमीटरचं अंतर आहे, तेवढं अंतर कदाचित इथं भरतंय ते पाठीमागच्या. माहीत नाही की आता ह्या सगळ्या घटनेमग नेमकं काय आहे, परंतु सध्या तरी एक गोष्ट ह्या सगळ्या रिपोर्टमधून निदर्शनास आली की पहिली गोष्ट, तो जो वॉचमॅन होता तो नेपाळचा होता. सगळ्यात महत्त्वाचं, तो आठच दिवसापूर्वी इथं त्या ड्युटीवरती आलाय. तिसरी गोष्ट की त्याला माहीत नाही की गाडीमध्ये कोण आहे. चौथी गोष्ट की इलेक्शनमुळं किंवा आणखीन ह्या कंपनीमध्ये महिला जास्त काम करतात, त्यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव गेटमध्ये जर समजा अधिकची काळजी घेतली गेली असेल तर प्रतिभा काकींना गेटवरती अडवलं आणि ते जाणीवपूर्वक अडवलं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही देखील नक्की कमेंट करा आणि या रिपोर्टबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं हे नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.